नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील घारगाव येथून एक धक्कादायक बातमी समोर आली. पुणे नाशिक महामार्गाच्या बाजूला उभ्या असलेल्या टेम्पोमध्ये एक मृतदेह आढळून आल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चालकानं टेम्पोलाच गळफास घेतल्याचा प्रकार शुक्रवारी सकाळी उघडकीस आलाय. विकास लक्ष्मण वाघ असं मयत व्यक्तीचं नाव आहे. विकास वाघ हे आंबी खालसा परिसरामध्ये कुटुंबासोबत राहत असून ते उदरनिर्वाहासाठी वाहनावर चालकाचं काम करत होते. मात्र शुक्रवारी सकाळी महामार्गाच्या कडेला टेम्पोला दोरीच्या सहाय्यानं गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये त्यांचा मृतदेह दिसून आलाय. यावेळी वाहन चालकांसह स्थानिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. तसेच या घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रोहिदास आंधळे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. त्यानंतर विकास वाघ यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी खासगी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात पाठवण्यात आलाय. परंतु विकास वाघ यांनी गळफास का घेतला यामागे काही कारण आहे काय अशी चर्चा परिसरामध्ये सुरू आहे. तर पुढील तपास घारगाव पोलीस करतात. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, घारगाव.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.